नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सगळ्यात पहिलं सगळ्यांना आज आहे भोगी, तर भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण भोगी स्पेशल भोगीची भाजी, पण आमच्याकडे बाजरीची भाकरी खात नाहीत म्हणून मी ज्वारीची भाकरी दाखवणार आहे. तर खरं तर बाजरीच्या भाकरीला महत्त्व असतं, पण आम्ही खात नाहीत म्हणून मी ज्वारीची भाकरी बनवणार आहे. तर भोगीची भाजी आणि भाकरी बघणार आहोत. तर चला लगेच साहित्य बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. तर भोगीची भाजी बनवण्यासाठी इथं आपण भाज्या घेतल्यात. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता, ज्या तुमच्याकडे अवेलेबल असतील, तुम्हाला ज्या भेटतील त्या भाज्या तुम्ही घेऊ शकता. तर इथं पहिल्यांदा मी तुम्हाला आपल्या ज्या शेंगामध्ये जे दाणे असतात त्या भाज्या दाखवणार आहे. तर मी ह्याच्यामध्ये हे घेतलं आहे, ओला मटार घेतला आहे एक वाटीभर, एक वाटीभर ओला मटार घेतला आहे. एक छोटी वाटी आपण जे तुरीच्या शेंगा येतात ह्या सीझनमध्ये खूप येतात, त्या तुरीच्या शेंगा घेतल्या आहेत. त्याच्यानंतर मग घेवडा घेतला आहे मी, घेवड्याच्या शेंगामधल्या बिया ज्या असतात त्या काढून घेतल्या आहे, घेवडा घेतला आहे. त्याच्यानंतर शेंग भाज्यामध्ये मी इथं एक वाटी गवार घेतली आहे, एक वाटी फरसबी घेतली आहे आणि एक वाटी घेवडा घेतला आहे. हा आपला जो श्रावणी घेवडा आहे तर त्या पद्धतीत हा घेवडा घेतला आहे मी. तर ह्या भाज्या सगळ्या आपल्याला मोठ्या मोठ्याच, आपण इतर वेळी भाजी करतो तेव्हा छोटी करतो, तर एवढ्या मोठ्या मोठ्या कट करून सगळ्या भाज्या एकत्र शिजणार आहेत. आणि त्याच्यानंतर फळभाज्यांमध्ये बघा, इथं मी गाजर घेतला आहे एक, त्याच्यानंतर वांगं घेतलं आहे, वांगं 2 ते 3 वांगी छोटी छोटीशी लांब लांब पीस करून घेतलेत. त्याच्यानंतर एक मोठा टोमॅटो घेतला आहे, फ्लावर घेतला आहे. फ्लावर जर तुम्हाला आवडत असेल तर घ्या, ऑप्शनल आहे, घ्यायचा नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. त्याच्यानंतर मी इथं एक 2 मीडियम साईजचे बटाटे साल काढून असे कट करून घेतलेत मोठ्या आकारामध्ये. आणि त्याच्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणेसुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला हवे असेल तर घ्या. ह्या व्यतिरिक्त तुमच्याकडे ज्या अवेलेबल भाज्या असतील, मला हरभरा भेटला नाही, ओला हरभरा जो असतो तो भेटला नाही म्हणून मी हरभऱ्याची भाजी नाही घेतली आहे. किंवा त्याच्यामध्ये मेथीची भाजी, ज्या भाज्या पालेभाज्यासुद्धा येतात त्यासुद्धा घेऊ शकता, पालक म्हणा, पण मी इथं एवढ्याच भाज्या घेतल्या आहेत. त्याच्यानंतर आपण मसाल्याचं साहित्य बघू. तर मसाला बनवण्यासाठी बघूयात. इथं मी छोटी आहे वाटी, अर्धी वाटी मी सफेद तीळ घेतले आहेत. जेवढ्या तुमच्या भाज्याचं प्रमाण आहे तेवढं, जेवढी तुम्हाला भाजी पातळ दाट आवडत असेल तसं वाटण बनवायचं आहे. तर अर्धी वाटी शेंगदाणे, त्याच वाटीने मी पाऊण वाटी शेंगदाणे घेतलेत, अर्धी वाटी तीळ, पाऊण वाटी शेंगदाणे घेतलेत. त्याच्यानंतर खोबरं घेतले, एक वाटीभर खोबरं घेतले.
सुकं खोबरं मी भाजून ऑलरेडी ठेवलं होतं, त्यातलंच मी एक वाटीभर घेतलं आहे. त्याच्यानंतर फोडणीसाठी मी इथं जिरं आणि राई घेतली आहे. थोडंसं आलं आणि लसूण मी ठेचून घेतलं आहे. तुम्हाला जर आलं लसूण घालायचं नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. सुक्या मसाल्यांमध्ये लाल तिखट, हळद आणि घरगुती गरम मसाला घेतला आहे, चवीनुसार मीठ. तर लगेच आपण आधी वाटण बनवून घेऊयात. मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. त्या कढईमध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत, जास्त नाही कारण आपण मसालासुद्धा तेलावरती परतणार आहोत, म्हणून आपण थोडंसं हलकं त्याच्यावरती डाग येईपर्यंत लो टू मीडियम गॅसवरती ह्याला परतून घ्यायचं आहे अलगद असं. जास्त आपल्याला भाजत बसायचं नाही कारण आपण हे वाटणसुद्धा लावून घेणार आहोत. लावल्यानंतर तेलामध्ये छान असं फ्राय करणार आहोत, त्याच्यामुळे हे अलगद आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता अगदी 2 ते 3 मिनिटात शेंगदाणे छान असे भाजून झालेत आपले, सालसुद्धा तडकली आहे आणि डागसुद्धा आले छान. तर शेंगदाणे आपण एका वाटीमध्ये काढून थंड करायला ठेवूया. त्याच्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला तीळ घालायचे आहेत. तर बघू शकता मी एवढे तीळ घातले आणि हे तीळ मी भाजीमध्ये वरतून टाकण्यासाठी ठेवणार आहे. आणि तीळसुद्धा आपल्याला हलके एकदम गॅसची फ्लेम स्लो ठेवून, कढई गरम झालेली आहे त्याच्यामुळे आपल्याला एकदम थोडेसे तीळ भाजून घ्यायचे आहेत, नाहीतर मग तो तिळाचा जो स्मेल एक वेगळा येतो भाजीला. बघू शकता असं एकदम सफेद सफेद तीळ होते, हे बघा एकदम सफेद होते, पॉलिश्ड तीळ आहे ते. तर छान असे परतून घेतलेत मी, झालेत एका मिनिटातच. बघू शकता तुम्ही छान असे तीळ परतून झालेत. कढई गरम होती, गॅसची फ्लेम बघू शकता तुम्ही एकदम स्लो ठेवली आहे मी. छान परतून झाले, हे सुद्धा थंड करून घेऊया. थंड करून झाल्यानंतर छान असं आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. असं मी वाटण वाटून घेतलंय, बघू शकता. आधी पहिलं सुकं आपण फिरवून घ्यायचं, नंतर मग त्याच्यामध्ये पाणी करून अशी पेस्ट करून घ्यायची. आता लगेचच आपण फोडणी करायला घेऊयात. तर मी इकडे कढई गरम करायला ठेवली, त्याच कढईमध्ये आता आपल्याला या भाजीसाठी थोडं थोडं तेलाचं प्रमाण हे जास्त घ्यायचं असतं, कारण भाज्या खूप आहेत म्हणून तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला जिरे आणि राई. राई जिरे तडतडू लागली की त्याच्यामध्ये घालायचं आपल्याला ठेचलेला आलं आणि लसूण. तुम्ही पेस्टसुद्धा करून घेऊ शकता, मी ठेचून घेतला आहे आलं आणि लसूण. एक 2 मिनटं त्याचा कच्चा फ्लेवर जाईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे.
छान असं परतून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला लगेचच त्याच्यामध्ये जे वाटलेलं वाटण आहे ते घालायचं आहे. वाटण टाकून छान असं वाटणाला तेल सुटेपर्यंत आपल्याला 2 ते 3 मिनटं वाटण परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर बघा छान असं तेल सुटलं आहे वाटणाला, 2 ते 3 मिनटं छान परतून घेतलं आहे. आणि भाजीसाठी मी इकडे एका बाजूला गरम पाणी ठेवलं आहे गरम व्हायला, कारण आपण ह्याच्यामध्ये गरम पाण्याचा वापर करणार आहोत. तर छान असं तेल सुटलं आहे. आता लगेचच आपण त्याच्यामध्ये सुके मसाले घालायचे. आता तुम्ही कुठल्या कशा पद्धतीने भाजी करता, काही जण ह्या मसाल्याला छान भाजून घेतात आणि जेव्हा आपण भाजी अर्धी शिजते म्हणजे 50% भाजी शिजल्यानंतर हा मसाला वरतून घालतात. तर काही जण हा मसाला न वापरता सुद्धा भाजी करतात, शेंगदाणे वापरत नाहीत, काही जण खोबरं वापरत आहेत. तुम्ही कशा पद्धतीने करता हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर बघू शकता छान मसाला परतला आहे. आता हे मसाला जरा तळाला चिकटू नयेत म्हणून मी थोडंसं तर गरम पाण्यातीलच मी थोडंसं पाणी काढून घेतले. पाणी अजून गरम नाही झालं आहे, मसाले चिकटू नयेत म्हणून आपल्याला हे गरम थोडंसं पाणी घालायचं आहे आणि परत एका मिनटासाठी परतून घ्यायचं आहे, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकता छान असा मसाला आपला दिसतोय. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला पहिले ज्या शेंग भाज्या म्हणजे आपण जे ओले हरभरा सॉरी हरभरा नाही आहे, जो आपण ओला वाटाणा घेतला आहे किंवा जे तुरीच्या शेंगा घेतल्यात ओल्या, त्या आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायच्यात. त्या भाज्यांना थोडा शिजायला वेळ लागतो, जरी त्या कोवळ्या असल्या तरीसुद्धा. ओला पावटा घेतला आहे, सगळं आपल्याला हे घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये, कारण ह्या भाज्यांना थोडा शिजायला वेळ जास्त लागतो म्हणून ह्या सगळ्यात पहिल्या घालून घ्यायच्यात आपल्याला. छान मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली आहे आणि जे पाणी गरम करायला ठेवलं होतं त्यातीलच मी थोडंसं पाणी गरम झालं आहे, 2 वाटी पाणी घालून ह्याला मीडियम गॅसवरती झाकण ठेवून वाफेवरती शिजवायचं. जास्तीत जास्त पाण्याचा कमी वापर ह्या भाजीला आपल्याला करायचा आहे, जास्त पाणी वापरायचं नाही, कारण सगळ्या भाज्या ह्या ओल्या पद्धती सुक्या पद्धतीच्या नाही आहेत. तर आपल्याला भाजीमध्ये पाण्याचं प्रमाण हे कमी वापरायचं, म्हणून शक्यतो कमीत कमी जेवढं होईल तेवढं पाणी घाला. त्याच्यानंतर ह्याच्यासोबतच आपण ह्याच्यामध्ये शेंगदाणेसुद्धा घालणार आहोत. तर शेंगदाणे मी ओले नाही घेतलेत, हे सुके जे आपण शेंगदाण्याचं कूट किंवा भाजीमध्ये वापरण्यासाठी वेगळे आणतो तेच शेंगदाणे आहेत. तर छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याला झाकण ठेवून एक 25 ते 30% हे सगळ्या भाज्या शिजतील एवढंच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर एक 3 ते 4 मिनटं आपण छान असं भाज्या शिजवून घेतल्या आहेत.
एकदम मीडियम गॅसवरती. आता आपण ह्याच्यामध्ये फळभाज्या घालायच्या आहेत. तर इथं मी गाजर घालते, बटाटा, फ्लावर घालायचे आपल्याला, वांग आणि त्याचबरोबर लगेचच आपण शेंगभाज्या आहेत त्यासुद्धा घालून घेणार आहोत. त्याच्यामध्ये घेवडा, फरसबी आहे तीसुद्धा घालायची आहे आणि गवारी. गवारीसुद्धा तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. हे छान आधी आपण मिक्स करून घेऊयात. आणि आता फक्त आपला टोमॅटो राहिला आहे, तर टोमॅटो हा पटकन शिजतो म्हणून आपण एक शेवटला जेव्हा आपण 2 ते 3 मिनटं भाजी शिजवणार असू त्यावेळेस टोमॅटो घालायचा आहे. आता आपण ह्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही छान मिक्स करून घेतलं आहे. जसं गुजराती उंधियो बनवतात तसं त्या पद्धतीने दिसतंय थोडंसं. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे, जेवढी तुम्हाला पातळ घट्ट भाजी हवी असेल, कारण शिजून ते पाणी सगळं निघून जातं आणि काही आपण जे शेंगभाज्या घातल्या आहेत त्याला पाणीसुद्धा सुटतं. तर छान असं पाणी घातल्यानंतर एकदा मिक्स करायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. गॅसची फ्लेम इथं अजूनही माझी लोच आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे, परत एकदा मिक्स करायचं आहे व्यवस्थित. आणि याला आता मीडियम गॅसवरती छान असं सगळ्या भाज्या शिजेपर्यंत छान असं आपल्याला शिजवून घ्यायची. गॅसची फ्लेम मी मीडियम केली आहे आणि छान असं झाकण ठेवून याला 4 ते 5 मिनटं व्यवस्थित भाज्या सगळ्या शिजेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. एका बाजूला आपण भाजी शिजायला टाकली तेव्हाच मी ज्वारीचं पीठ भिजवून घेतलं होतं. गरम पाण्यात नाही मी भिजवलं, असंच आपण मी भाकरीची व्हिडिओ टाकले तसंच मी पीठ भिजवून घेतले ज्वारीचं. आणि लगेचच आपण भाकऱ्या करायला घेऊया. थोडंसं सुकं पीठ डस्ट करून त्याच्यावरती मग आपण छान अशा भाकऱ्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर बाजरीची भाकरी खात असाल तर बाजरीची भाकरी करू शकता. काही जण हाताने पूर्ण लाटून लाटण्याने भाकरी बनवतात, तर खरं तर अशी हाताने थापलेल्या भाकरीला छान अशी चव येते. छान गोल गरगरीत आणि पातळ अशी आपल्याला भाकरी करून घ्यायची आहे. आणि तसं एका बाजूला मी तवासुद्धा गरम करायला ठेवला होता लगेचच. तर भाकरी आपली छान थापून झाली आहे, बघू शकता. तर आता लगेचच आपल्याला त्याच्यावरती सफेद तीळ लावायचे आहेत.
आणि परत एकदा हाताने छान असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे ते पिठामध्ये व्यवस्थित बसले जातात. बघू शकता तुम्ही, छान अशी आपली भाकरी रेडी झाली आहे. आता इकडे मी तवा गरम करायला ठेवला आहे. छान असा तवा गरम झाला आहे. छान असा तवा गरम झाला आहे. आता तव्यावरती गॅसची फ्लेम स्लो करून भाकरी घालायची, म्हणजे छान अशी भाकरी टम्म फुगते. स्लो केली आहे आणि नंतर एका बाजूने भाकरीला आपण नॉर्मल जसं पाणी लावतो तसंच पाणी लावायचं आहे. मी ज्वारीची भाकरी ही आता दुसऱ्यांदा काही तिसऱ्या, कारण आमच्या साईडला जास्त करून ज्वारीची भाकरी खात नाही, त्याच्यामुळे पण छान झाली आहे. आणि छान अशी दोन्ही बाजूने आपल्याला भाजून घ्यायची आहे. तुम्हाला जर खरपूस आवडत असेल, आता गॅसची फ्लेम आपल्याला फास्ट करायची आहे. जर तुम्हाला खरपूस आवडत असेल तर तुम्ही खरपूस भाकरी करून घ्या. मी सॉफ्टच बनवणार आहे. एका बाजूने छान अशी भाकरी, पाणी वरचं सुकलं की आपल्याला भाकरी दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायची आहे. तर बघू शकता छान असे त्याच्यावरचे तीळ दिसत आहेत. छान असे तीळ लावून दोन्ही साईडने आपल्याला खरपूस अशी भाकरी करून घ्यायची आहे. एका बाजूने छान अशी दुसऱ्या बाजूने ही झाली आहे. आणि बघू शकता भाकरी कशी टम्म फुगली आहे ती. पीठ छान मळलं आणि छान व्यवस्थित गॅसची फ्लेम कमी जास्त करून भाकऱ्या शेकल्या की खूप छान टम्म अशा फुगतात. तर ही बाजूसुद्धा छान फुगली आहे. बघू शकता तीळ कसे छान दिसत आहेत भाकरीवरचे. अशा पद्धतीने आपण सगळ्या भाकऱ्या करून घेऊयात. सगळ्या भाकऱ्या अशा पद्धतीने आपण करू. एक दुसरी सुद्धा मी थापून घेतली इथे छान अशी, आणि त्याच पद्धतीने सगळ्या भाकऱ्या करून घेऊयात. 4 ते 5 मिनिटं छान अशी भाजी शिजलेत. बहुतेक भाज्या छान शिजल्या आहेत. तर आता लगेच आपण त्याच्यामध्ये घालायचं आहे जो मोठा टोमॅटो घेतला होता, छान असा तो टाकायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. आणि मी थोडंसं मीठ घातलं होतं, मला थोडंसं मीठ चवीला थोडं कमी वाटलं म्हणून मी चवीनुसार थोडंसं मीठ घातलं. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही भाज्या छान अशा शिजल्या आहेत. गॅसची फ्लेम आता मी स्लो ठेवली आहे. छान मिक्स करून घेऊयात आणि परत एकदा गॅसची फ्लेम वाढवून 1 ते 1.5-2 मिनटासाठी आपल्याला याला झाकण ठेवून एकदा शिजवून घ्यायचं, म्हणजे सगळं कोथिंबीर टोमॅटो छान मिक्स होतील. तर मी झाकण ठेवून मीडियम गॅस करते आणि 2 मिनटं त्याला परत एकदा वाफ देते.
भाजी छान अशी रेडी झाली. आता आपली गॅस बंद करूया आणि छान असं ताटामध्ये वाढून घेऊया. तर बघा, छान अशी आपली भोगीची भाजी रेडी झाली आहे. तर तुम्हीसुद्धा अशीच करता का हे नक्की कमेंटमध्ये सांगा मला. आणि छान भाकरी, मिरची, गाजर आणि कोबीची भाजी मी सर्व केली आहे. तर तुम्हाला आजचा आपला हा भोगीच्या भाजीचा किंवा मिक्स भाजीचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.